मित्रांनो, आपल्याला वाटतं की दिरंगाई म्हणजे वाईट सवय, पण BrianTracy सांगतात, निर्मितीक्षम दिरंगाईचा सराव करा. योग्य दिरंगाई केली तर यश वेगानं तुमच्या आयुष्यात येऊ शकतं. तुम्ही सगळं काही करू शकत नाही, म्हणून काहीतरी पुढे ढकलायलाच हवं. पण प्रश्न असा की काय पुढे ढकलायचं आणि काय आत्ताच करायचं? BrianTracy स्पष्ट सांगतात, दिरंगाईचे दोन प्रकार आहेत, विनाशक दिरंगाई आणि निर्मितीक्षम दिरंगाई. विनाशक दिरंगाई म्हणजे महत्त्वाची कामं पुढे ढकलणं. यामुळे ताण, समस्या आणि नुकसान वाढतं. निर्मितीक्षम दिरंगाई म्हणजे कमी महत्त्वाच्या, कमी परिणाम देणाऱ्या कामांना मुद्दाम पुढे ढकलणं. यामुळे आपला वेळ, ऊर्जा आणि लक्ष महत्त्वाच्या गोष्टींकडे वळतं. एटी ट्वेंटी नियम इथेही लागू होतो. एटी पर्सेंट कामं अशी असतात की केली नाहीत तरी चालतात किंवा नंतर केली तरी काही बिघडत नाही. तर ट्वेंटी पर्सेंट कामं अशी असतात की तुम्हाला पुढे नेऊ शकतात. निर्मितीक्षम दिरंगाई म्हणजे एटी पर्सेंट कामांना थांबवून ट्वेंटी पर्सेंट कामांना प्राथमिकता देणं. बहुतेक लोक टू do list लिहितात, पण BrianTracy सांगतात, स्टॉप डुईंग लिस्ट लिहा. यात कोणती कामं आता बंद करायची, कमी करायची किंवा इतरांकडून करून घ्यायची याची नोंद ठेवा. तुमचा दिवस जादूप्रमाणे मोकळा होईल. आपण सर्वजण दिरंगाई करतोच, परंतु यशस्वी लोक महत्त्वाच्या गोष्टींवर कामं करतात आणि कमी महत्त्वाच्या गोष्टींना पुढे ढकलतात. हेच आहे निर्मितीक्षम दिरंगाईचं कोडं. महत्त्वाची कामं करताना तुम्ही स्वतःला विचारा, ही गोष्ट मला मोठा फायदा देणार का? जर होय असेल तर ती कामं आत्ताच करा, उरलेली कामं पुढे ढकला. अशाने तुम्ही वेळ जिंकू शकता. तुमच्या जीवनातली कमी महत्त्वाच्या लोकांकडेही दिरंगाई करा. हे कठोर वाटतं, पण सत्य आहे. काही लोक तुमची ऊर्जा, लक्ष आणि वेळ सतत खातात. त्यांना थांब म्हणणं म्हणजे ही सुद्धा एक प्रकारची निर्मितीक्षम दिरंगाईच होय. निर्मितीक्षम दिरंगाईचा फायदा म्हणजे आपले मन अधिक शांत होतं, आपला फोकस कामाकडे अधिक होतो, आपली ऊर्जा वाचते, महत्त्वाची कामं वेळेवर होतात, त्याचे चांगले परिणाम आपल्याला मिळतात. कमी महत्त्वाच्या कामांना नंतरसाठी ढकला आणि जीवनात खूप पुढे जा.
मित्रांनो, योग्य रीतीने दिरंगाई केली तर ती वाईट नाही, पण चुकीच्या गोष्टींवर केली तरच ती वाईट आहे. जी कामं भविष्यात बदलतात ती आज करा आणि जी कामं बदल घडवत नाही ती उद्यावर ढकला. अशा प्रेरणादायक अध्यायांसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.